नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, मुंबादेवी मंदिर हे कसे तयार झाले याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे आणि तिला मायनारी म्हणून ओळखले जाते. मुंबईत भेट देण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत, ज्यात समुद्र आणि गेटवे ऑफ इंडियाचा समावेश होतो. मुंबई अशी एक अनेक प्रसिद्ध स्थळे आहेत जिथे दररोज मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. मुंबादेवी मंदिर हे मुंबई महाराष्ट्रातील सर्वात जास्त भेट दिलेल्या मंदिरांपैकी एक आहे. मुंबादेवी मंदिर सुमारे 400 वर्ष जुन्या धार्मिक मान्यतेनुसार मुंबादेवी मंदिरात आपल्या संपूर्ण इच्छा पूर्ण होऊन येणाऱ्या कोणत्याही भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. येथे अनेक प्रमुख आणि प्रसिद्ध मंदिरे आहेत देशभरात. त्यांपैकी एक म्हणजे मायानगरी येथे असलेले मुंबादेवी मंदिर. या मंदिरात मा मुंबादेवीची पूजा केली जाते. अशी धार्मिक श्रद्धा आहे की मा मुंबादेवी येथील रहिवाशांचे रक्षण करते. मायानगरी समुद्रापासून मुंबई. समुद्र इतिहासासोबतच आपण मुंबादेवी मंदिराच्या दर्शनाच्या वेळा आणि तिथे पोहोचण्याचा मार्ग याबद्दलही माहिती पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. मुंबादेवी मंदिराच्या दर्शनाच्या वेळा. 5:30 वाजता सकाळी मंगल आरतीने मंदिर उघडले जाते. 6 वाजता सकाळी मंदिर दर्शनासाठी खुले होते. 9:30 वाजता सकाळी मुख्य आरती होते. 11:30 वाजता सकाळी नैवेद्य आरती होते. 6:30 वाजता धूप आरती होते. रात्री 8 वाजता मुख्य आरती, 10:45ला शयन आरती, 11 वाजता मंदिर आरती. 6 ते दुपारी 10:45 पर्यंत भाविकांसाठी दर्शनासाठी मंदिर उघडे असते. मुंबादेवीला मुंबईची ग्रामदेवता म्हणजेच कुलदेवी, कुटुंबदेवी मानले जाते आणि या स्वरूपात तिची पूजा केली जाते. मुंबादेवी मंदिर हे जगातील सर्वात प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे. मुंबादेवी मंदिरात मा जगदंबा आणि मा अन्नपूर्णाच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. दररोज योग्य पद्धतीने पूजा केली जाते. असे म्हटले जाते की मुंबई ही केवळ मा मुंबादेवीच्या कृपेमुळेच देशांची आर्थिक राजधानी बनली आहे. मा मुंबादेवीचे वाहन दररोज बदलते. सोमवारी माता नंदीवर स्वार होतात, मंगळवारी ती हत्तीवर स्वार होते, बुधवारी ती कोंबड्यावर स्वार होते आणि गुरुवारी ती गरुडावर स्वार होते. शुक्रवारी ती पांढऱ्या हंसावर स्वार होते आणि शनिवारी ती पुन्हा हत्तीवर स्वार होते. रविवारी देवीचे वाहन सिंह असते. दिवसातून 6 वेळा मा मुंबादेवीची आरती केली जाते. मुंबईचे नाव मुंबादेवीच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. इतिहासाच्या मते माया शहराचे नाव मुंबादेवीच्या नावावरून मुंबई ठेवण्यात आले आहे. ब्रिटिश काळात मुंबईला बंबई किंवा बॉम्बे असे म्हटले जात होते. 1995मध्ये बॉम्बे हे नाव बदलून मुंबई करण्यात आले. तेव्हापासून समुद्र किनाऱ्यावर वसलेल्या सुंदर माया शहराला मुंबई असे म्हणतात. असे म्हटले जाते की येथील कोळी लोकांचा समुद्र प्राचीन काळापासून बॉम्बेला मुंबई म्हणत असत.
इतिहासाची पाने उलटली तर असे कळते की मुंबादेवी मंदिर हे 400 वर्षे जुने आहे. हे मंदिर 1850 मध्ये बांधले गेले होते. त्यावेळी कोळी समाजाच्या लोकांनी बोरी बंदरमध्ये मुंबादेवीचे मंदिर बांधले. तथापि ब्रिटिश सरकारने मुंबादेवी मंदिर बोरी बंदरहून काळबादेवी येथे हलवले. या मंदिराच्या बांधकामासाठी जमीन पांडुसेठ यांनी दान केली होती. त्यावेळी कुटुंबातील सदस्यांनी पांडुसेठ मंदिरांची देखभाल करण्याची काही वर्षानंतर उच्च न्यायालयाच्या निदर्शनानंतर एक समिती स्थापन करण्यात आली. सध्या विश्वास समिती मंदिराची काळजी घेते. मुंबई आणि त्याच्या किनारी राहत असणाऱ्या मच्छीमारांना कोळी म्हणतात. 1737 मध्ये येथे मच्छीमारांची एक वसाहत होती. बोरीबंदर कोळी समाजाचे लोक मासे पकडण्यासाठी समुद्रात जात असत. मुंबादेवीची पूजा केल्यानंतर मच्छीमार समुद्रात जात असत. मा मुंबादेवी समुद्रापासून मच्छीमारांचे रक्षण करते अशी धार्मिक श्रद्धा आहे. समुद्रात प्रतिकूल परिस्थिती असूनही मच्छीमारांना कोणतेही नुकसान होत नाही. एकदरीत मा मुंबादेवीचा वापर समुद्रापासून मच्छीमारांचे रक्षण करण्यासाठी केला जात असे. बोरीबंदर येथे मा मुंबादेवीचे मंदिर आहे. हे मंदिर देवी पार्वती, ज्याला देशगौरी, तिच्या मासेमारीच्या आकारामध्ये. महाकालीचा अवतार घेण्यासाठी देवी पार्वतीला चिकाटी आणि एकाग्रतेची आवश्यकता होती. भगवान शिव, देव पार्वतीच्या पती, यांनी तिला त्यावेळी मच्छीमार म्हणून पुनर्जन्म घेण्यासाठी मागणी केली, जेणेकरून ती मच्छीमार म्हणून चिकाटी आणि एकाग्रता शिकू शकेल. देवी पार्वतीने नंतर एका मच्छीमार महिलेचे रूप धारण केले आणि मासेमारी गावात, आता मुंबई या गावात एक आश्रम बांधला. देवी पार्वतीला तिच्या तरुणपणी मत्स्य असे म्हटले जात असे आणि मुंबानंतर ती मच्छीमार अवतारात दिसली. मासे पकडणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायाबद्दल उत्सुक असलेल्या मच्छीमारांच्या मार्गदर्शनाखाली देवी मुंबाईने चिकाटी आणि एकाग्रता शिकवण्यासाठी स्वतःला झोकून दिले. मुंबाने चिकाटी आणि एकाग्रतेने कौशल्य आत्मसात केल्यानंतर तिला तिच्या पूर्वीच्या निवासस्थानी परत जाण्याची वेळ आली होती. भगवान शिव यांनी मच्छीमारी म्हणून अवतार घेतला आणि मुंबा कोण आहे हे नकळत तिच्याशी लग्न केले. त्यानंतर मच्छीमारांनी तिला तिथे कायमचे राहण्यासाठी विनंती केली. ती ग्रामदेवतेत रूपांतरित झाली. स्थानिक लोकांनी तिचे नाव मुंबा आई ठेवल्यानंतर मुंबा आई झाली आई. आई मराठीत मुंबई हे नाव तिच्या नावावरून पडले. मुंबा ही देवी आहे जिचे नाव कोणत्या संतांनी किंवा देवांनी ठेवलेले नाही. हे नाव एका क्रूर राक्षसामुळे पडलेले आहे, जो राक्षस समुद्रकिनारी राहणाऱ्या लोकांना त्यांचे काही काम करून देत नसे. भारताच्या पश्चिम बाजूला असलेल्या मच्छीमारी करणाऱ्या लोकांना हा राक्षस काहीही काम करून देत नसे.
तो राक्षस एवढा शक्तिशाली होता की त्याला देवही मारू शकत नव्हते. जेव्हा त्याचा अत्याचार वाढला तेव्हा सर्वांनी मिळून ब्रह्मदेवांना प्रार्थना केली. तेव्हा ब्रह्मदेवांनी आपल्या शक्तीपासून एक अष्टभुजा देवी उत्पन्न केली आणि सर्व देवांनी आपापले अस्त्रशस्त्र त्या देवीला दिले, ज्यामुळे ती शक्तिशाली बनेल. आणि त्याच देवीने त्या राक्षसाचा वध केला. पण या गोष्टीमध्ये एक तथ्य आहे. तो राक्षस मरायच्या अगोदर एक देवीला त्याने प्रार्थना केली. तो मरताना देवीला म्हणला, देवी माता, माझी एक शेवटची इच्छा आहे की तुझे मंदिर ह्या स्थानी व्हावे आणि तू इथल्या लोकांचे संरक्षण करावे आणि देवी माता तुझी पूजा फक्त माझ्या नावाने व्हावी, अशी त्याने मागणी केली. देवी माता त्याच्यावरती प्रसन्न झाली आणि त्याला तिने वरदान दिले की तू जे बोलतोस ते खरं होईल. त्यानंतर ज्या ठिकाणी त्या राक्षसाने प्राण सोडले त्याच ठिकाणी देवी माताची मूर्ती निर्माण झाली. त्याच ठिकाणी देवी माताची स्वयंभू मूर्ती निर्माण झाली आणि त्याच देवीने त्या राक्षसांना मारून इथल्या लोकांना वाचवले. त्यामुळे त्या देवीला त्या राक्षसाचे नाव दिले गेले देवी माता मुंबादेवी म्हणून. म्हणूनच या ठिकाणाला माता देवी मुंबा असे म्हटले जाते. त्यानंतर त्या ठिकाणाचे नाव पडले मुंबई. आजही त्या ठिकाणी लोक मच्छीमारी करतात, मासेमारी करतात, तरीही त्यांना काही धोका होत नाही, कारण सर्वजण बोलतात की त्या लोकांचे रक्षण प्रत्यक्ष मुंबादेवी माता करत आहे. मच्छीमारी करणारे लोक मच्छीमारी करायला जायच्या अगोदर देवी माता मुंबादेवीचे स्मरण करतात आणि मगच मच्छीमारी करायला जातात असे म्हटले जाते. हे मंदिर पारंपरिक प्राची हिंदू शैलीत उभे आहे आणि त्याच्यावर एक भव्य शिखर आहे, ज्यावर लाल ध्वज नेहमीच फडकत असतो. मंदिराच्या बाहेरील भागात अनेक कुशलतेने कोरवलेले कोरीव काम आहे. मुंबादेवी मंदिरात जाणारा कोणीही त्याच्या स्थापत्यकलेचे कौतुक करेल. मुंबादेवी मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे देवी मुंबादेवीची मूर्ती, जी चांदीचा मुकुट, सोन्याचा हार आणि नाकातला हार घालून सजवलेली आहे. ही मूर्ती एका वेदीवर ठेवली जाते आणि झेंडूच्या फुलांनी सजवली जाते. मुंबादेवीच्या मूर्तीला तोंड नाही, जे पृथ्वी मातेचे प्रतिनिधित्व करते. च्या मूर्ती हनुमान आणि गणेश हे मंदिर संकुलांना एक भाग आहे. इतर पुतळे अन्नपूर्णा मोर आणि वाघाच्या एका क्रूर शिल्पावर बसलेले आहे. येथे साजरे होणारे सर्व सण दरवर्षी लाखो भाविक या मंदिरात येतात. इथे साजरे होणारे काही प्रमुख सण आहेत. दुर्गा पूजा. येथील भाविक दुर्गेच्या म्हशीच्या राक्षसावर विजय साजरा करतात. नवरात्र हे पंधरवड्यात इतर नवरात्र देखील साजरे करतात. नवदुर्गेची पूजा करतात. दर 9 दिवसांनी वेगवेगळ्या प्रकारे पूजा केली जाते.
मुंबादेवी मंदिराचे हे ठिकाण खूपच स्वर्गीय आहे आणि तुम्ही वर्षभर इथे फिरू शकता. तरी या मंदिरात जाण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे पावसाळा आणि हिवाळा. संपूर्ण पावसाळ्यात या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस असतो आणि म्हणूनच ते त्यांच्या हिरवळीसह स्वर्गासारखे वाटते आणि इतरत्र ताजेपणा वाटतो. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे हे मुंबादेवीचे मंदिर इथे स्थापन झाले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.